वीज गेल्याचा राग मनात धरून 7 जणांनी मिळून महावितरणाच्या अधिकाऱ्यास दमदाटी व शिवीगाळ केली. याचवेळी 7 जणांनी मिळून महावितरणाच्या कार्यालयातील संगणक, सीसीटीव्ही कॅमेरा, लाकडी सीडी, खिडकी, खुर्च्या, प्रिंटर, पाण्याचे जार फोडले. या घटनेची नोंद 14 मे 2025 रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास MIDC police ठाण्यात झाली आहे. संतोष चंद्रकांत कुंभार, वय 30, राहणार प्रियंका नगर, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार सिद्धू वास्ते, वय 22, राहणार ताई चौक, सोलापूर, नितीन सोनंद, वय 32, राहणार वेणुगोपाल नगर, सोलापूर, विनायक, वय 28, राहणार स्वागत नगर, नितीन पंजाबी, वय 35, राहुल चौधरी, वय 35, सिद्धू जवळकोटे, वय 40, नंदकुमार शिवाजी शिंदे, वय 28, राहणार स्वागत नगर या 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 13 मे 2025 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास महावितरणाच्या जिजामाता नगर, कुमठा नाका, स्वागत नगर रोड येथील कार्यालयात 7 ते 8 जणांनी जमाव जमविला. मागील 4 तासांपासून आमच्या परिसरातील लाईट गेलेली आहे, तुम्ही काय करता, तुम्हाला दिवसा काम करून घेता येत नाही का, असे म्हणून दमदाटी व शिवीगाळ केली. त्यानंतर कार्यालयातील अधिकाऱ्याच्या हातातील मोबाईल घेऊन फेकून दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.